त्र्यंबकेश्वर शहरातील समाजसेवेचे उत्तम कार्य करत ओळख निर्माण करणाऱ्या सोनालीताई कदम यांनी महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्या हस्ते शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. सोनालीताई अनेक वर्षापासून समाजकारणात सक्रिय असून कोरोना महामारीच्या कठीण काळात त्यांनी सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून उल्लेखनीय योगदान दिलंय. संकटाच्या काळात सलग 365 दिवस स्वतःच्या हाताने दररोज 100 चपात्या तयार करून गरजूंपर्यंत पोहोचवणे, शासकीय अधिकारी, रुग्णालय कर्मचारी आणि पोलीस दलाला चहा, नाश्ता, अन्नधान्य, औषध, सॅनिटायझर, मास्क अशी आवश्यक सामग्री पुरवणे अशा विविध मार्गांनी त्या खऱ्या अर्थाने कोविड योद्धा ठरल्यात. भीतीच्या आणि अनिश्चिततेच्या वातावरणात नागरिकांना धीर देणे, रुग्णांना वेळेवर हॉस्पिटलपर्यंत पोहोचवणे, ज्येष्ठ नागरिकांना आवश्यक वस्तूंची सोय करणे अशा निस्वार्थी सेवेमुळे त्यांना शहरवासियांच्या मनात आजही विशेष स्थान आहे. आज याच सेवाभावेतून प्रेरित होत त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. यावेळी बोलताना सोनाली ताईंनी सांगितले की, माझ्या समाजसेवेला योग्य न्याय देत पक्षाने मला सामावून घेतल्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानते. आगामी काळात पक्षासाठी आणि समाजासाठी अधिक व्यापक प्रमाणावर कार्य करणार असल्याचं त्या म्हणतायत. त्यांच्या पक्षप्रवेशाच्या वेळी शिक्षण मंत्री दादा भुसे, माजी खासदार हेमंतआप्पा गोडसे, जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, माजी आमदार निर्मलाताई गावित, जिल्हाप्रमुख अनिल ढिकले, युवासेना जिल्हाप्रमुख सदानंद नेवले, सोमनाथ जोशी यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.